राज्यकर्त्याला रक्तबांबड करायला पाहिजे होतं शेतकऱ्यांना. जिथं भेटलं तिथं ठेचायला पाहिजे होतं. मग ते काँग्रेसवाले असू दे का राष्ट्रवादीवाले असू दे का भाजपवाले असू दे का शिवसेनेवाले असू दे. अध्यक्ष महोदय, याच्या त्याच्यावर ताशारे वळल्यापेक्षा खऱ्या आम्ही ज्या मातीतून आलो त्या मायबापाचेच लेकरा याची आठवण ठेवा. पक्षाची निष्ठा ज्या ताकदीनं ठेवता त्याच ताकदीनं जो एका दाण्याचे 100 दाणे करते त्या शेतकऱ्याची निष्ठा तेवढ्याच ताकदीनं ठेवा. ही गुलामी सोडा पक्षाची, थोडीशी लाज वाटू द्या. अध्यक्ष महोदय, मी आर्णी तालुक्यात गेलो. अध्यक्ष महोदय, एकच झाड होतं, एकच फांदा होता, एकच दोरखड होतं, पण आत्महत्या दोन होत्या. अध्यक्ष महोदय, एका इकडे बाप लटकला होता अध्यक्ष महोदय, आणि एका इकडे पोरग लटकलं होतं. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला का हे सगळे वकिली करताना का माझ्या बाप माझा शेतकरी 70 वर्षापासून हे लूट छळ सगळं कोण केलं? खरं बोलायची ताकद राज्यकर्त्यामध्ये राहिलेली. अध्यक्ष महोदय, पक्षाची निष्ठा बापापेक्षा मोठी झाली. बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता मेला नाही पाहिजे ही चिंता आमदारांना आहे, खासदारांना आहे. कारण तिकीट पाहिजे त्याला. अध्यक्ष महोदय, तिकीटची गरज आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, का बरं मेले अध्यक्ष महोदय? अनिल भाऊ, सोयाबीन पेरलं, उगवलंच नाही. पोट्ट दहावीमध्ये मेरिट आलं. मेंदूज्वरनं आम्ही पाहतो का त्याच्या इकडे एका इकडे आजार झाला. पहिलं डॉक्टरनं ऑपरेशन चुकवलं आणि दुसऱ्याला व्याजानं पैसे आणावं लागले. सोयाबीन मोडलेलं आहे. बाप फास घेईन म्हणून पोरानं फास घेऊन घेतला. आमची आम्हाला लाज वाटत नाही, याच खरं तर दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, इथं काही सत्ताधाऱ्यांना सांगितलं, 15-16 तुरीचे भाव 5050 होते आणि 16-17 तुरीचे भाव 5450 होते. 400 रुपयानं तुरीचे भाव वाढले अध्यक्ष महोदय मागच्या वर्षी. अध्यक्ष महोदय, आणि मग आता दीडपट जे म्हणतं सरकार, सरकारनं या वर्षी तुरीचे भाव 5675 केले. आता 5050चे 400 वाढले आणि या वर्षीचं दीडपट. खोदा पाळ निकला चुवा. अध्यक्ष महोदय, या वर्षीचे भाव आम्ही पाहतोय 5675 आहे. मागच्या वर्षीचे भाव 5450 आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी 400 वाढतं आणि या वर्षी 200 वाढतं, तरी वकिली चालू आहे.
अध्यक्ष महोदय, मला सत्ताधाऱ्यांना प्रश्न आहे का आपण आपल्या राज्य मूल्य आयोगानं 7204 रुपयाच्या कापसाच्या भावाची शिफारस केली पर क्विंटल. 7204 रुपये जेथपर्यंत पर क्विंटल मागं भेटत नाही तोपर्यंत 15% ही नफा भेटत नाही असं मी म्हणत नाही, पाशा पटेल म्हणते, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष. सरकारनं काय भाव जाहीर केले कापसाचे? दीडपट. तुम्ही बोंडे साहेब हे सगळं मान्य करून फिरा का ह्या भावात आम्हाला समाधान आहे? सालपट काढून लोक. अध्यक्ष महोदय, आम्ही भाव जे दीडपटचे जाहीर केले ते 5450 रुपये. 2000चा फरक आहे. 2000चा फरक कोण भरून काढणार आहे? तुम्ही बोनस देणार आहे का? हे बच्चू कडून सांगितलेले भाव नाही आहे, राज्य सरकारनं पाशा पटलानं सांगितलेल्या शिफारसी आहे आणि तरीच समाधान करताय तुम्ही पक्षाच्या प्रेमापोटी. अरे तुम्हाला मत मारणारा तो शेतकरी आहे, तो मत नाही मारण दणके दिल्याशिवाय राहणार नाही. एवढे लबाड बोलत असाल तर. आम्ही अध्यक्ष महोदय, मॅझेम्बिक मधून आम्ही तूर 135 रुपये किलो आयात केली आणि आमची तूर 75 रुपये किलोनं घेतली नाही. अध्यक्ष महोदय, जवळ आहे का तुमचे तिथं बसलेले भाजपचे किंवा काँग्रेसचे, सेनेचे जवळ आहे तिथं? मग विदेशातल्या शेतकऱ्याला 135 रुपये भाव आणि देशातल्या शेतकऱ्याला 57 रुपये भाव. अध्यक्ष महोदय, हे सगळे आम्ही निपक्ष कधी मांडणार आहे? अध्यक्ष महोदय, मला सत्ताधाऱ्यांना, विरोधी पक्षवाल्यांना माझा सवाल आहे का 2006 मध्ये स्वामीनाथन मान्य केला, 2006 ते 14 पर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती. स्वामीनाथन कुठे काय पाकिस्तानात ठेवला होता का? का बरं तुम्ही अंमलबजावणी केली नाही? आणि मग मोदी सरकारनं सांगितलं का उत्पादन खर्चावर 50% देऊ. जेवढा उत्पादन खर्च असन, मग A2 असन, FL असन, C2 असन, या सगळ्यावर 50% भाव, या सगळ्यावर 50% भाव. तुरीचे 8000 होते, 8000. किती फेकाचे तुम्ही? हे का सांगत ना तुम्ही? आपली आपल्याला लाज वाटतं, बसताना असं वाटतं गोटे डोक्याला मारून घ्याव. भाषण सुरू असले म्हणजे पक्षाची किती वकिली करायची याचं काही तारतम्य अध्यक्ष महोदय असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे भारतीय वेतन आयोगाची पगारवाढी आहे. अध्यक्ष महोदय, 1947 मध्ये किमान वेतन 50 रुपये होतं आणि आता 2015 मध्ये किमान वेतन 18,000 झाले.
आमच्या सचिवाचा पगार 2.5 लाख झाला. मागच्या वर्षी महागाई भत्ता दिला अध्यक्ष महोदय 10,000 रुपये. दर वर्षाले दोनदा महागाई भत्ता देतो आम्ही अधिकारी कर्मचाऱ्याला. शेतकऱ्याचे पैसे वाढवले, भाव वाढवला म्हणजे बजेटवर ताण येते असे तुम्ही म्हणता. आता कोणावर ताण येते हे मला सांगा. तुमच्यावर नाही येत असेल तर मग अधिक कोणावर ताण येते ते आम्हाला सांगितलं पाहिजे. सातवा वेतन आयोग देताना सरकारवर ताण येत नाही, पण भाव वाढवले का मग तुमचे ताण वाढल्याशिवाय राहत नाही. अध्यक्ष महोदय, याचा गोषवारा आम्हाला दिला पाहिजे. किती पटीनं वाढवले आपण? 18,000 किमान वेतन देत असताना चिकन आणि मटनचेच आम्ही पाहतोय खर्च 3,000 आहे. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याले किमान 18,000 भेटले पाहिजे, मग त्याच्यावर दिलं पाहिजे, कारण खर्च 18,000 आहे आणि खर्चात का आहे? चिकन आणि मटन आहे. आमच्या नशिबी होटातलं दूध आमचं गेलं, दुधाचे येले झाले. काय दिलं तुम्ही सांगा ना आम्हाला. 4 वर्षानंतर भाव जाहीर केले, लाज वाटत नाही? नाही जनाची तर मनाची वाटायला नको तुम्हाला. अरे 4 वर्ष जे कमी भाव दिले तो अनुशेष भरून कोण देणार आहे? तुमचा बाप? छाती फाडून सांगायची 56 की छाती. अध्यक्ष महोदय, हे असं बोलून आम्ही पाहतोय की आम्ही आमच्या शेतकऱ्याला रोज मारतोय. आमच्या सगळ्याकडून अपेक्षा आहे का किमान इथं उभं राहताना आम्ही निपक्षपणे उभं राहू, खरा खुरा शेतकऱ्याचा मुद्दा मांडू. तालिका अध्यक्षांना आताच सगळं पीक विम्याचं सांगितलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पीक विम्यामध्ये गोपीनाथ मुंडे पीक आमचा शेतकरी अपघात विमा योजना आहे, 30 कोटी रुपये भरले आणि 10 कोटी वाटले. वर्षभरात 20 कोटी कमावले. मंत्र्याला किती भेटले? सचिवाला किती भेटले? हिशोब घेतला का? किती प्रकारानं नाकारले? कोण हिशोब घेणारे? चला, घ्यायची तयारीच नाही आहे. पीक विम्याचे पैसे बँकवाले कापत आणि सांगतं काय का पीक विम्याचे पैसे कर्जाच्या खात्यात आले म्हणून काढता येत का, आम्हाला ठेवता येत नाही. कोणा आढावा घेतला? तुम्ही सांगितलं पंजाब नॅशनल बँकेला गुन्हा दाखल केला, अटक केली. तुमच्यात हिंमत नाही. आम्ही संचालकाला अटक केली, राजकीय नेत्याला, पण एका अधिकाऱ्याला याच्यात अटक झाली नाही.
कारण आम्ही इकडे पक्षपात करायचा आणि तिकडे तलवार चालवायची. जे जे नालायक असन, जे जे काय गुन्हेगार असन, त्याला चौरंगा करा, काही विषय नाही. अध्यक्ष महोदय, कुठं तुम्ही चांगलं केलं ते आम्हाला सांगावं. अध्यक्ष महोदय, का तुम्ही शेतकऱ्याचं भलं केलं असं एखादी गोष्ट सांगा. लुटलं किती त्याचा हिशोब देतो मी तुम्हाला लागन तर. तुम्ही लुटता कोटीनं आणि देता आजोई आंजोईनं, म्हणजे एवढा डंका वाजून सांगायचं. अध्यक्ष महोदय, पीक माफ केलं आपण सांगतोय, पीक कर्ज माफ केलं. कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारचा अतिशय चांगला आहे. कापसामध्ये तुम्ही चांगले भाव वाढवले, पण तरी सुद्धा उत्पादन खर्च निघत नाही बोंडे साहेब, कारण त्या बोनडीले बोनडी येतं हे तुम्हाला माहित नाही. अध्यक्ष महोदय, 7204 भाव आणि 5450 वाढवले, हजारांना वाढवले. 4 वर्षात, गेल्या 10 वर्षात कापसाचे 10-10% वाढवले असते अध्यक्ष महोदय, तर आज कापसाचे भाव 7 ते 8 हजार राहिले असते. हे भाषणात सांगत का ना तुम्ही? का आपल्या बापाला विसरता तुम्ही? तिकीट आम्ही देतो ना प्रहारची. एवढी पक्षाची गुलामी करता का तुम्ही? अध्यक्ष महोदय, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं योजना, हे सेंट्रल बँकनं पत्र पाठवलं डिसेंबर महिन्यात, 2 लाख कर्ज आहे, 50,000 भरून घ्या. 50,000 शेतकऱ्यांना भरले आणि 1.5 लाख कर्ज आले नाही म्हणून कर्ज देत नाही. ते म्हणते पैसे जमा झाले नाही. मग पत्र काय तुझ्या बापानं पाठवायला लावलं होतं? पत्र पाठवले, 50,000 भरून घेतले. कोण आढावा घेत? कोण कारवाई करत? अरे सरकारनं जर हे सगळं पत्र दिलं असेल तर सरकारची इज्जत काय तुमची? लवा लखोन के बरोबर तुमचा बँकवाला म्हणतोय जेथपर्यंत पैसे येत नाही तेपर्यंत तुम्हाला दुसरं कर्ज देत नाही. थोडीशी तर लाज वाटू द्या. मंत्री आहे का सरपंच आहे तुम्ही? अध्यक्ष महोदय, एक बँकवाला ऐकत नाही तुमचा. अध्यक्ष महोदय, 2000 माझ्याकडे लिस्ट आहे, वरुडचे आहे, 12-13 मावरे महाराष्ट्र बँक 30,000 माफच झाले नाही, यादीत नाव सापडत नाही म्हणते. तो गेला सेंट्रल बँकेमध्ये, पुऱ्या बँका फिरला, 2000 रुपयाला चुना लागला. आता बँक कोणती आहे ते सापडत नाही राहिली. सॉफ्टवेअर चांगलं नाही तुमचं. तुम्ही हे सगळं करत असताना मन लावून केलं असतं तर हे सगळं चांगलं भेटलं असतं. आपण ह्या सगळ्या लोकांनी, तुम्ही आम्ही शेतकरी बांधवांनी मित्रो, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे का आम्ही थोडीशी इमानदारी शेतकऱ्याबद्दल. आता इकडे खरेदी विक्री काँग्रेसच्या ताब्यात, त्यांनी सांगितलं काँग्रेसनं चुका केल्या. तुमचा बारदाना वेळेवर आला का? तुमचे गोंडाऊन काय उघडे होते काय? सांगते इंच इंच पिकवा, दादा अर्धाच इंच पिकवले. इंचभर पिकवले असते ना पुरात वाहत गेले असतं सरकार.
पिकवण्याचा स्वामीनाथन काय म्हणतो अध्यक्ष महोदय, उत्पादन जितकं महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे. उत्पादन बंडीनं आणलं, ट्रॅक्टरनं आणलं, पण उत्पन्न खिशात पैसे किती आले हा विषय महत्वाचा आहे. आणि म्हणून 50% नफा धरून भाव पाहिजे अध्यक्ष महोदय. सदाभाऊ खोतचं भाषण ऐकलं, मला वाटलं हे त्याचं भूतच आहे का? त्याच्या भाषणात काय अध्यक्ष महोदय, जर सातवा वेतन आयोग दिल्यापेक्षा कलेक्टरले काय द्या, सातवा वेतन देऊ नका. म्हणजे दुधाचा धंदा घाट्यात आहे असं सदाभाऊ खोत म्हणे, आता म्हणे बरोबर चालू आहे म्हणते. म्हणजे लाल दिवा किती घोळवून माणसाला बैकून टाकतं हे किती स्पष्ट होतं अध्यक्ष महोदय. ते सांगायचं, त्यांचे भाषण मी ऐकले, शेतकऱ्याचे नेते होते म्हणून, मी शेतकऱ्याचा कार्यकर्ता म्हणून ऐकत होतो. आणि ते म्हणायचे का इकडे सातवा वेतन आयोग देताना तर मग असं करा का दुधाचा धंदा जर नफ्यात आहे तर कलेक्टरले 4-5 म्हशी बांधून टाका, तहसीलदारले बकरे द्या, तलाट्याले कोंबड्या देऊन टाका, हा नफ्याचा धंदा कर्मचाऱ्याला द्या, सचिवालय घोडे द्या. जमत नाही. आम्हाला असं बुद्धू बनवणं चालू आहे का हे घे जोडधंदा, बांध गाय, 17 रुपये लिटर दूध. कोणाले माराव आता, माराव कोणाले सांगा ना. एक तर मारणार आहे सापडून निरायला, आपण आपल्यालाच मारून घ्यायची अवस्था आलेली आहे. नाही जनाची तर मनाची ठेवा, सत्ता ही काही सर्व काही नाही आहे, प्रामाणिकता असली पाहिजे. आणि ज्या दिवशी प्रामाणिकता तुम्ही संपान तेव्हा बोल बच्चन राहान तुम्ही फक्त. तुमचं हे सगळं लोकांना समजत नाही अशातला विषय नाही आहे. मग ते काँग्रेस, सेना, भाजप, त्याच्यात मी असल, बाकीचे असल, नाही 100% जमत असल तुम्हाला, इमानदारी तुमच्या खानदानीत नसनच तर 50% तर करत जा. तेवढे जमत नसाल तर निवडून येता कसे याचं संशोधन करावं लागेल. एवढे बेमान लोक आले कसे, हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे एकंदरीत हा सगळा विचार पाहिला, आमचे रोजगार हमी योजनेचे ग्रामसेवक काय मंत्री महोदयांनी आहे, हे काय म्हणते माहित आहे का, योजनेअंतर्गत रोजगार हमी, याच्यातला कळीचा मुद्दा काय अध्यक्ष महोदय, भाव वाढून जमत नाही, भावानं वाढलेले भाव दादा तुम्ही खरेदी करू शकत नाही. काळ्या फत्तरवरची पांढरी रेष आहे. भुईमुंग खरेदी केला का तुम्ही? केला असता तर हागून लागली असती. जमत नाही तुमच्या इकडून, एवढे सगळे शक्य नाही आहे. मग याचा उत्पादन खर्च कमी केला पाहिजे अध्यक्ष महोदय. उत्पादन खर्च जर कमी केला, मजुरीचा खर्च जर रोजगार हमी योजनेत टाकला, तुम्ही संत्रा लावाले रोजगार हमी लावता, तुम्ही केळी लावाले रोजगार हमी योजना लावता, तुम्ही मोसंबी लावाले रोजगार हमी लावताय, 3 वर्ष रोजगार हमीतून त्याला सगळे पैसे देता, मग तुरीले काऊन नाही, कापसाले काऊन नाही? आमचे जयकुमार रावल काय म्हणते, योजनेअंतर्गत जिल्ह्यात घेण्यात येणाऱ्या कामाच्या एकूण किमतीच्या प्रमाणात कमीत कमी 60% उत्पादक स्वरूपाची मालमत्ता निर्माण करणारी असावी, अशी कामे घेता येतील. 40 टक्क्यात बसू ना, 60% शेतकरी खर्च करा, पण मनात पाहिजे ना. काही बोंबलाची गरज नाही आहे. आता तुम्ही ह्या सगळ्या सरकार काय म्हणतं, आम्ही एवढी तूर खरेदी केली, उपकार केले काय? तुम्ही विदेशातून तूर आणली नसती तर हे तुमच्याले भुंद पडलं नसतं. तुम्हीच करारनामा केला 2014ले. हा तुम्ही खरं सांगितलं असतं तर मला रात्रभर झोप बरी लागली असती. पण जो खोटं बोलता, तुम्हाला वाटते भेटते वाटते मंत्रीपद, जेवण भाव आपलं थोडस तर आम्हाला जाता आलं असतं. तिसऱ्यांदा अपक्ष निवडून आलो, एखादा मंत्रीपद घेता आलं असतं. पण मला माहित आहे, हे गुलामी कामाची नाही आहे. लोक खेटरे मारल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, थोडीशी प्रामाणिकता सगळ्या आमदार सदस्यांना जर दाखवली, मंत्री महोदयाने सांगितलं चुकलं तिथं चुकलं असं जर म्हटलं तर अध्यक्ष महोदय, हा आधार शेतकऱ्याला भरपूर भेटतं. पण तुमचे लबाड वाक्य जेव्हा त्या शेतकऱ्याच्या डोक्यात जातं तेव्हा असं वाटतं, येले तर आपण चांगलं म्हणून मत मारलं, हा एवढा खोटा बोलून राहिला. सगळं सहन करता करता अध्यक्ष महोदय, तुम्ही आम्ही सगळे शेतकऱ्याचे पोरं आहे. 70% शेतकरी आहे तरी न्याय भेटत नाही अध्यक्ष महोदय. मग अजित दादा असन, पृथ्वीराजजी असन, तिकडे ते दादा असन, तुम्ही असणार, तुमचं मूळ कूळ जर पाहिलं तर जात वेगळी निघन, पण खऱ्या अर्थानं शेतकरीच निघणार आहे. त्याच्यावर प्रामाणिकपणे विचार व्हावा आणि एक डाव.